जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती आहे, एकदा मुलाला दिवस तर आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूने उभा राहा. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ, कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणाच्या. वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावलीच तर थोडं अंतिम टप्प्यात येऊन ते थांबलंय. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही पुन्हा. कारण आपण 10% न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं EW सुद्धा त्यांनी घालवलंय आणि 10%च्या ECBCच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण नाही. जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाहीत, कारण मराठ्यांच्या पोरं मोठे होऊ नये हे अधिकाऱ्यापासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्यांना वाटतंय की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे. म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या, आपणच घराघरातले सगळे मराठे एकजूट व्हा.
जिल्ह्यातल्या सर्व पुन्हा एकजूट करा. जर राजकारणाच्या नादी लागला तर त्यांच्या दबावात जर आला तर तुमच्या लेकराचं तुम्ही आयुष्याचं वाटोळं करून बसाल, त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही, कोणीच. म्हणून तुम्हाला विनंती आहे की घराघरातले सर्वसामान्य मराठी एक व्हा. पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला मोठं करत बसू नका. आपल्या जातीचे पोर आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आहे. आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाळणा म्हणत बसलो किंवा आपल्या जवळचं जर म्हणत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आहे आणि पोरं आपले सुशिक्षित बेकार म्हणून घरात बसणार आहे. आपण पोरं फक्त शिकवले,
शिक्षित बेकार झाले. यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल, उच्च शिक्षणात बघायचं असलं तर आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्या नेत्याला आपण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूला बोलायला तयार नाही, मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आणि आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला तुम्हाला अडचण काय? प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता हे ठरवलं पाहिजे, कारण पोरं श्रीमंत मराठ्याचे असो किंवा गरीब मराठ्याचे असो, शेतकरी मराठ्याचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो, आरक्षणाशिवाय त्यांना पर्यायच नाही. हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना राहिलेलं सुद्धा ओबीसीतलं आरक्षण मिळेल. कारण या कोल्हापूरवर दोन दोन संकट आहेत.
त्यामुळं कोल्हापूरचा समाज, कोल्हापूरची जनता खचल्यासारखी वाटायला लागली की या संकटातून बाहेरच निघता येत नाही. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून राजकीय नेते सुधरू देत नाहीत आणि तिसरीकडून या पुरानं प्रत्येक वर्षी शेतकऱ्याचा घात करत आणलाय. प्रत्येक वर्षी पिकांचं नुकसान होत आहे आणि सरकारही भरपाई देत नाही. पंचनामे सुरू झाले का? नाही. हे असंच करते ना आता. आता लगेच आचारसंहिता लागणार आहे. ते परत म्हणणार आहेत आचारसंहिता लागली, झालंच मराठ्याचं आणि शेतकऱ्याचं वाटोळं. यांना काहीतरी त्या तळ्याकडेच बघायला लागेल राव एकदा. ते तळच माझ्या टकोऱ्यात बसलंय. ते तळ्याचे भिताड खाली लोटीत लोटीत न्यावं लागणार आहे आपल्याला त्याच्या हद्दीत. आपल्या बांधावर कोण आणून ठेवलंय काय की ते त्याच वेळेस होऊ द्यायला नव्हतं पाहिजे. महाराष्ट्राला फायदा आहे त्या पाण्याचा? आपल्याला काहीच फायदा नाही. आणि माघारी तुमच्याच वावरात येतंय परत. जाताना तुमचं जाताना येताना माघारी तेच येतंय. नाही ते कळालं मला, गाडीत होतो त्याच वेळेस की तुम्हाला गावागावात सुद्धा कार्यक्रमासाठी समाजापर्यंत जाता आलं नाही. पाणी वसरायला वेळ लागला. तसंच सांगली सुद्धा झालं. सांगली सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जाता आलं, कारण 20-20 दिवस पाण्याचा 30-30 फुटाचा थर होता. खरंच कमाल आहे तुमची, पण जाता जाता जाणार आहेत म्हणून आपण ते घेतलं, कारण तुमच्यावरच संकट कोसळलेलं आहे. आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक टीव्हीवरती दिसायचं. असं वाटायचं ना काय होतंय आणि काय नाही. त्या धरणाचं खरंच बघा, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो हा तुमच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर. तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरीतून दिसत नसेल, पण ज्यावेळेस ते टीव्हीवर पाणी बघायला सुरुवात करतात ना, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो. काय झालं असेल, माणसं कुठं उभं असतील, कारण खालच्या तळात घुसलं तर वर पाणी, वर लोक कुठं थांबले असतील, सगळे लोक चिंतेत असतात. त्यावेळेस त्या धरणाचं काहीतरी बघा.
ते धरण मात्र धोरणाला लावायला लागतं, कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या जमिनी त्या वायाला पिकासह नाही गेल्या पाहिजे, यासाठी काम करावं लागेल. मला आता पुन्हा तपासणी करायचं, डॉक्टर मागेच उभं राहिले, त्याच्यामुळं तुमचाही जास्तीचा वेळ घेत नाही. तुम्हाला फक्त एकच विनंती करून सांगतो, मायबापा ही आरक्षणाची लढाई जिंकायची, हार मानायची नाही. मी मानत नाही, तुम्ही सुद्धा मानायचे नाही. तुम्ही तर राजश्री शाहू महाराजांच्या शाहू नगरीतले मराठे, ज्या राजानं देशाला ज्या राजाने या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं, मग त्याच्यात मराठा सुद्धा होता. मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढलाय. नसता राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचं. त्यासाठी पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकदीनं पेटून उठा, कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय. आपण खूप संख्येनं जमलात त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर आमच्या समाज बांधवांच्या वतीनं जरांगे पाटील साहेब यांचा आभार या ठिकाणी मानलं जाणार आहे. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. या ठिकाणी प्रमुख आमच्या उपस्थितांपैकी सर्व सदस्यांनी माननीय पाटील साहेबांचा आभार या ठिकाणी मानायचा आहे. पाटील साहेबांना विनंती आहे की त्यांचं या करवीर नगरीमध्ये आमच्या मराठा समाजाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनस्वी आभार. आम्ही सर्व कोल्हापूरवासी, सर्व जाती धर्माचे सर्व लोक आम्ही तुमच्या पाठीशी आहे. खरोखरच हा आरक्षणाचा लढा आपण गेले 11 महिने लढत आहात. आपली परिस्थिती या ठिकाणी आम्ही टीव्हीवरनं पाहतोय. खरंच हा लढा यशस्वी होणार आणि तो तुमच्या माध्यमातून होणार. एक लोट.